लिंबाचा थोडा थोडा रस काढून घेतलाय, अर्धे अर्धे करून. आता आपल्याला पाहिजे त्या आकारात कट करून घ्यायची रस काढलेली लिंबू. ही मोठी एक वाटी रस निघलाय आपल्या लिंबाचा, तर ह्याच्यात 3 वाट्या एवढ्याच साखर टाकून घ्यायची. रस थोडा जास्त झालाय, मी साखर ह्याच्यात थोडी अशी अजून मिसळते आणि हे एक 2-3 ताटामध्ये वतायचं, मिसळायचं चांगलं आणि उन्हाला ठेवायचं वाळवायला. अर्धी वाटी आपण जिरं घेतलंय, जिरं जरा कुटून घेऊ. लिंबाच्या फोडीत त्यात जिऱ्याची पावडर आधी घालू, चवीनुसार मीठ, एक मोठे 2-4 चमचे आणि मिरची पावडर. चांगलं मिसळून घ्यायचं. चांगलं मिसळलंय. आता ह्याला 2-3 दिवस असंच मुरत ठेवायचं. साखर ह्याच्यात थोडीशी कमी पडली होती, मग मी सगळ्या ताटांमध्ये साखर टाकून घेतली आणि आता हे रस घालून घ्यायचं.
तर आपण ही साखर आणि लिंबाचा रस 4-5 दिवस चांगलं वाळवून घेतले. तर साखरेचं खडं झालेत रसामुळं, तर ती काढून घेऊ आणि बारीक करून घेऊ. आता ही 2 किलो साखर आहे, त्याच्यामुळं थोडी थोडी करून आपण बारीक करून घेऊ. सरबत करून पिऊन बघू कसा लागतोय ते. पाणी घ्यायचं आणि आपण हे लिंबू साखर मिश्रण केलेलं आहे ते पाण्यात टाकायचं.
बघू सरबत कसं झालं.
कसं लागतंय?
हे एक प्रकारचे एनर्जी ड्रिंक आहे. मला फास्ट ताकद मिळायसाठी ही एकदम उपयोगी आहे. क जीवनसत्व भरपूर प्रमाणात. तुमचा शरीरातली थकवा जी आहे ती पटकन घालवायचा असेल तर हे ज्यूस एक प्रकारचा लय उपयोगी आहे.
तर मी एवढी पावडर करून घेतली, अजून 2 ताटातली करायची, पण आता ही थोड्या वेळ मागं ठेवू. आपला सरबत लिंबू जर आपल्याला हिवाळ्यात जास्त प्रमाणात असतील तर आपण हे असं बनवून उन्हाळ्यासाठी तयार करून ठेवू शकतो. आता इकडे आपण लोणचं बघू.
त्याचबरोबर आपण इकडं लिंबाच्या फोडी, जिरं, मीठ आणि मिरची पावडर टाकून ठेवली होती. ह्या पण चांगल्या मुरलेत. हाताने तुटतेत आपल्या, चांगले मुरलेत. आता आपण ही तिखट थोडंसं बाजूला काढून घेऊ, कारण 2 किलो लिंब आहेत आपली ही. हे लोणचं आपलं उपवासालाही चालतं, खिचडी बरोबर ही खायला. तर इकडं एक बरणी आपण असंच भरून ठेवलं तिखट लोणचं, आणि इकडं दुसऱ्या भरणीत पण भरून घेतलंय. तर त्यात आपण साखर घालणार आहे. 1 किलो लिंबाच्या फोडींला अर्धा किलोच्या आसपास साखर घालायची, कमी जास्त आपल्या आवडीनुसार. आता ह्याच्यात एक 2 तासाच्या आत ह्याला पाणी सुटतं आणि आपलं गोड तिखट असं लोणचं तयार होतं. तर एक 10 मिनटं झाली आपण साखर टाकून आणि एक फोड खाऊन बघू. इतकं भारी लागतंय ना, आंबट गोड तिखट. आणि ह्याच्यात प्रमाण पण एकदम मापात पडलंय. तुम्ही सुद्धा करून बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व्हिडिओला. धन्यवाद.